Hello, good morning friends, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायलाच पाहिजे मित्रांनो. आता सध्या बाहेर ऊन पडलेलं आहे, चक्क ऊन पडलेलं आहे आणि मी आता सध्या किचनमध्ये करतोय कांदा पोहे. तुम्हाला असं वाटत असेल की मी फक्त रील बनवतो, तर मित्रांनो, मला बऱ्यापैकी स्वयंपाक करता येतो. मला पोहे करता येतात, मला उपीट करता येतं, मला शिरा करता येतं. मला तुम्ही स्वयंपाकातलं बऱ्यापैकी काही सांगा, मी करतो. चिकन करता येतं मला, मटण करता येतं मला, अंडा करी करता येते मला, अंडा आमलेट करता येतं मला, अंडा भुर्जी सुद्धा करता येते. आता करायला लागलोय पोहे. हे आमचे चिरंजीव सकाळी म्हणले की पोहे करून द्या मला, म्हणून ते चिरंजीवासाठी पोहे करायला. आता त्यात थोडासा आम्ही बी हे टाकलेले हळद. हळद ही मित्रांनो अँटीबायोटिक असते, त्यामुळं शरीरामध्ये हळद जाणं फार गरजेचं असतं. तर बघा, वा, या कढईमध्ये कांदा, भाजलेले शेंगदाणे, कढीपत्ता हे सगळं टाकलेलं आहे. चांगलं फ्राय करून घ्यायला लागलं, चांगलं गॅसवर परतवून घ्यायला लागलेलं आहे मित्रांनो. तर आता हे बऱ्यापैकी परतवून झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता मी टाकणार मित्रांनो भिजवलेले पोहे. तर ह्या ताटामध्ये पोहे मस्तपैकी भिजलेले आहेत. तर हे पोहे आता ह्या कढईमध्ये टाकणार आणि मस्तपैकी, हा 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 हा, वा, अति सुंदर, अति सुंदर. नाही, तुम्ही येणार असाल तर थोडे एखादी प्लेट मी जास्त केलेली आहे मित्रांनो. तर आता हे जरा, now pohe is घुसळिंग, poha is घुसळिंग and घुसळिंग, हलविंग and हलविंग. After घुसळिंग and घुसळिंग, there will be good mixing of हरी मिर्च, शेंगदाणा, हल्दी. हाँ? तो देखो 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 भाई, ये देखो पोहा कैसा बन रहा है. अभी येलो येलो हो रहा है, येलो येलो. येलो का मतलब पीला हो रहा है दोस्तों. आ हा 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 हा, क्या खुशबू आ रही है! कड़ी पत्ता की खुशबू आ रही है, हरी मिर्ची की खुशबू आ रही है. तो दोस्तों, हम रील के साथ, तो दोस्तों, अभी ये बन रहे कांदा पोहे. तो अभी मैं सर्व करता हूँ कांदा पोहे. Hello, ready. Now the poha is ready दोस्तों. ये देखो कैसा बना है, येलो येलो. मेरा टी शर्ट का इधर का कलर भी येलो, कांदा पोहे का कलर भी येलो. तुम खा लो. देखो दोस्तों, ये पोहा रेडी है. अभी ये पोहा में थोड़ा पानी जास्त पड़ा था, इसीलिए पोहा जरा लय चिखल जैसा हुआ है, लेकिन टेस्टी हुआ है.
बहुत बढ़िया. लोग कड़ी पत्ता को बाजू को रखते हैं, हम कड़ी पत्ता खाते हैं. ये हमारे सेहत के लिए, शरीर के लिए बहुत फायदेमंद है. आओ, तुम भी आओ भाई. आओ, ले लो, थोड़ा थोड़ा ले लो तुम भी. आओ आओ आओ.